मेष राशी. काही महत्त्वाच्या कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना अडचणी येतील. मुलांना वडीलधाऱ्यांसोबत वेळ घालवायला आवडेल. आज तुम्हाला काहीतरी चांगले शिकायला मिळेल. व्यवसायात तुम्ही ग्राहकांशी चांगले वागले पाहिजे. वृषभ राशी. लोक तुमच्या छोट्या चुकांना खूप वाढवतील. तुम्हाला पोटदुखीची तक्रार असू शकते. जुन्या समस्या पुन्हा उद्भवू शकतात. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकणार नाहीत. आज सहकाऱ्यांशी तुमचे भांडण होऊ शकते. मिथुन राशी. आज सकाळपासून तुम्हाला खूप उत्साही वाटेल. मुले तुमच्या आज्ञा आज पाळतील. तुमचे सामाजिक संपर्क वाढतील. व्यवसायात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुम्ही महत्त्वाच्या कामांचे नियोजन करू शकाल. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. काम पूर्ण करण्यासाठी सहकाऱ्यांची मदत मिळेल. व्यवसाय वाढविण्यासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. इतरांना मदत करून तुम्हाला समाधान मिळेल. सिंह राशी. आज तुमचा मूड खूप चांगला असेल. तुम्ही एखादे नवीन तंत्र शिकू शकता. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्हाला बुद्धिमान लोकांचा सहवास मिळेल. तुम्ही इतरांच्या बाबतीत हस्तक्षेप करणे टाळावे. कन्या राशी. आज तुम्ही खूप व्यस्त असाल. व्यवसायात अपेक्षित निकाल मिळण्याची शक्यता कमी आहे. अनावश्यक खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. मुलांच्या चुकीच्या कामांकडे दुर्लक्ष करू नका. विरोधक तुमच्यावर टीका करतील. तूळ राशी. घरातील वडीलधारी लोक तुमच्यावर खुश असतील. तुम्ही घराच्या सजावटीकडे लक्ष द्याल. मित्रांसोबत बाहेर फिरायला जाण्याचा आनंद घेऊ शकता. विनाकारण कोणाच्याही वादात पडू नका. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. वृश्चिक राशी. तुम्हाला पैशाची कमतरता भासू शकते. कोणतेही काम कराल त्याचे नियोजन आधी करा. चुकीच्या खाण्याच्या सवयींमुळे पचनक्रिया बिघडू शकते. तुम्हाला थकवा व कमकुवतपणा जाणवू शकतो. तरुणांनी चांगल्या मित्रांच्या सोबतच राहावे. धनुराशी. पूर्वी झालेले नुकसान आज भरून काढता येईल. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लग्नाची चर्चा होईल. प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध वाढतील. महिलांसाठी दिवस खूप चांगला आहे. वाहन चालविताना आज काळजी घ्या.
मकर राशी. अनावश्यक गोष्टींमध्ये अडकणे टाळावे. छोट्या छोट्या गोष्टींवरून रागावू नका. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाचा ताण येऊ शकतो. मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. शारीरिक तक्रारी आज जाणवू शकतात. कुंभ राशी. खाजगी क्षेत्रातील लोकांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. कौटुंबिक जीवन खूप आनंदी असेल. आज आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. तुम्ही नवीन नोकरी सुरू करू शकता. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. मीन राशी. घरातील वडीलधारी तुमचे म्हणणे खूप गांभीर्याने घेतील. वडिलांना त्यांच्या क्षेत्रात मोठे यश मिळू शकते. मुलांशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. शेजाऱ्यांसोबत काही महत्त्वाच्या बाबींवर चर्चा करू शकता. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल.